बंद करीना आता पार मिशा पिकल्या दाढी पिकली तरी तुम्ही काळ कार करून हे काय ती काय कॉलेजचं पोर आहे काय तुम्ही बोलाय नका लावू मला तुम्ही मोकार
हो कशाला हाताने उद्योग वाढवत कशाला हाताने उद्योग वाढवतात जाऊ द्या ना मरू द्या.
आलाय ना गप दोन टाइम खायचं आणि गप राहायचं पैसे पैसे मिळणार नाहीत चांगला काम धंदा करीत होते ती सोडून दिला आणि आता आम्हाला पैसे मागता का
ए तुला द्यायचं का नाही तेवढं सांग माझी थेरं काढणार
नाही आ, नाही द्यायचं नाही द्यायचं काय करायचं कर
नाही देणार तू नाही देणार
हा, नाही देणार काय आता काय लिहून देऊ का नाही देणार म्हणून
नाही देणार नाहीच म्हणायचं तू याची आहे, हे- हे- हे बघ, बाटली घालीन डोक्यात हाणून तर दाखव म्हणजे
नाहीच देणार काय हा तो हाणून तो दाखव हीच करीत आला हीच चुकलंय तुझं आजपर्यंत कोणाला नीट बघितलं
काय चुकलंय कोणाला लीड बघितलं म्हणजे आता काय काय केलं तुझ्यासाठी ते सांगत बसू का तुला
तुम्ही काय काय केलं माझ्यासाठी मला काय सांग हा, हिशोबात सांग
तू माझा बाप आहे का मी तुझा बाप आहे तुला सांगायला
मग नुसतं पोरं जन्माला घालून जमत नाही त्याला सांभाळावं लागतं
लागलाय मला सांगायला तू
ती बादली फिदली उचलायची नाही आम्हाला बी हात आहे पण आम्ही बापा आम्हाला संस्कार आहेत थोडे
काय संस्कार आहे रे तुला अरे बापाला साधं पैसे दिला तू मागितलं तर
म्हणायचं आणि तसलं सांगायचं आता मी मोठा झालोय नाटक करायचं नाही हा
काय केलं आता तुझ्यासाठी काय केलं ते सांगू का मी तुला
हा, काय केलंय
ओ काय झालं पप्पा
ए तू गप्प आहे आणि तसलं पप्पा बिप्पा नको म्हणित जा मला तात्या म्हणित जा अख्खं गाव तात्या म्हणून ओळखतंय आलं इंग्रजाचं
हा अख्ख्या गावाला माहिती करामती आम्हाला नका सांगू मग
कसल्या करामती रे काय बोलतो तू
अहो बास करा ना आता कशाला त्यांच्या समोर राडा
आ- आम्ही करतोय
राहू दे ना जरा दोन दिवस
नाही होऊ दे राडा तुला तुला गोंधळच घालायचा आहे ना होऊ दे गोंधळ काय करायचं ते
नीट उभा राहता येते का
नीट उभं राहता येते म्हणजे काय अरे तुला उभं राहायला मी शिकवलाय मला नको सांगू तू बिताडाला धरून मुतत होता तेव्हापासून बघतोय तुला काय अरे तुला कळतं का बाप मोठा झालेला
हा मग आता तो बी मोठा झालाय कळत का कवा आणि ते पैसे पिशे भेटणार नाही मी आधी सांगितलं मी गुढीत पैसे दे- गप जायचं असलं हो का तुम्हाला नाही बोलायचं तुम्ही एक शब्द बोलू नका मोकार अंगा ओढून घेऊ नका हे आमचा घरगुती मॅटर आहे ते रोजच ऐकण्यापेक्षा एकदाच होईन काय होईल ते
अहो पण का
ओ राहू द्या ना दोन दिवस आला दोन दिवस राहून जाऊ दे की आम्हाला चला घरात
कशाला त्यांच्या पुढे चालू
अरे काय दोन दिवस राहून दे ह्यो बापाला विचारतोय बापाने काय केलं माझ्यासाठी
जा जा निघून कुठं जायचं जा
अहो
बापाला ढकलतो का तू ही?
मग बाप बाप कवर बाप मग
एवढी मस्ती आली का तुला तुला दाखवू का मग हिसका
अहो
हा ना
ह्याच्या आईला ह्याच्या सोड रे तुम्हाला बी
अहो जाऊ द्या ना
सर सोड माग
बघ
अहो
तू माग सर
राहू द्या हो.
कशाला हाताने उद्योग करताय तुम्ही
नाही नाही उद्या आहे ना जेसीबी आणून घरच पाडून टाकतो मग तुला कळन बापाने काय केलं तुझ्यासाठी
पाड बर तो तो पाड बरं. तो पाड बरं
अहो पण जाऊ द्या ना कशाला भांडताय तुम्ही
मी काय म्हणतोय तुम्हाला कळतंय ना तुम्हाला गुढीत कळतंय काय चाललंय तुमचं माग माग
हिचे आईला ह्याच्या सोडलं मग तू
अहो
अहो अहो जाऊ द्या ना.
हे- हे- याला दाखवतोच मी आईला सोड याच्या.
ये येतो फोकाट टाकीन मग जाटो लागून मग
काय ठोका टाकीन काय ठोका टाकीन जर तुम्हाला
सोडा हे.
येईल, बघून घेतो मग कोण
का कसला रगिले तुला नाही माहिती बाप आहे तुझा किती झालं तरी
रग ना वयानुसार जिरती तुमची र- वयानुसार अशी ना उफायली आली
अ तू का जाळायला लागला माझ्यावर मग
मग गुढीत राहायचं असलं तर राहायचं नाही येत सुद्धा नाही इकडं
तुला राहायचं तर तू राहायचं भाडं दे चल माझ्या घरात राहतोय त्याच तुम्हाला परवडायचं माग हा का काय हा ठीक आहे
रेडी रोल कॅमेरा ऍक्शन
माझ्यावर लाकडू करतोय तू माझ्यावर लाकूड तू आईला मग तुझ्या
अहो जाऊ जा- जाऊ द्या ना जा
सोड ए, तुम्ही सोड तुम्ही सोडा सोडा काय
अरे काय सोडा सोडा हा हे बघ हे घर माझ्या नावावर आहे सात बारा माझ्या नावावर आहे अख्खं फुकून टाकीन मी नशीन पैसे देत तर.
असा कोण बायकाला येतोय ना असा घर इकत गेला मी बी बघतो
अरे तू काय करशील माझ्या नावावर आहे सगळं
नाव घेणाऱ्याची धमक पाहिजे तिथे
काय घेणार आहे तू काय आडवा लागणार आहे काय तिथं ऐकणार आहे आणि देणार आहे?
तू काय असं आमच्यासाठी टाटा बिर्ला सारखं असं मोठं कमवून नाही ठेवलं रे
अरे काय केलंय तू
अहो जाऊ द्या ना कशाला तुम्ही भांडणं
जाऊ दे ना चला
तुम्ही
करताय तर काय
ना.
ना आले ना गप जेवत होते जेवण घ्या ही हे हे आमचं एकदाच नाक पुरा होईल
असं आता असं तुम्ही बा बाहेर भांडताय ना आतमध्ये जेवण जाईन का आम्हाला
अहो पण आता राहू द्या ना
आतमध्ये नाही यांना यांना अजून कसं काय कळा ना तुला तर माहिती नाही काय आहे. काय काय केलं यांच्यासाठी तुम्ही
काय केलंय म्हणजे ती बोलत नाही तुला काय करायचं त्यासाठी काय केलंय तुमच्यासाठी काय केलंय ते करायचं केलंय मी
तू बी पैसे कुठं उडीत आहे हे मला माहिती मला आवर तुर आवाजावर दोन्ही बी व्यवस्थित बोलतोय अजून मी त्यांच्या पुढे मला आवाजावर बोलायला लागतंय नाही तर ती मला बोलायची सुद्धा इच्छा नाही
मी कमवून ठेवलंय माझं मी कुठे उडवीन तुला काय अडचण आहे का
मग उडीला तर काय पैसे मागतो मग
कायला मागतो म्हणजे मग ते माझं माझं इकडं वावर मला
उडून घ्यायचे हा कुठं कसलं वावर
कसला वावर म्हणजे
अहो पास करा ना शब्दाने शब्द वाढतोय ना आता.
काय असं
तू गबसवर काय तुला जर लय असं नाही एवढी अक्कल तू ही फिंदरी घेऊन निघ बाहेर घराच्या आणि मग
असं का काय ना तो आले सुधर सुधर जरा सुधर
काय सुधर काय बिघडलो का मी इथं का दारू पिऊन गोंधळ घालतोय काय शुद्धीत बोलतोय
अरे पिकलाय केस राहिले नाही तरी काळ करतो हिंडत होतो तुला कुलसक अक्कल पाहिजे की आता नातो आले तुला
अहो काळ करून हिंडतो मग त्याला काय आलं? दुनिया काळ करते ना आम्ही केलं तर काय बिघडलं त्याला अरे साडतो तुला काय नाही कळत आहे का
या. ओ गप्पा माझं पण नाक नाही ठेवलं तुम्ही.
तुझं नाक नाही ठेवलं म्हणजे काय तुला काय झालं तोंडवर करून बोलायला
माझा पण नवरा मला बोलतय.
काय बोलतोय
एक काम करा तुम्ही आता शांत व्हा जा जा पैशा पैशाचं काही नाटक करू नका आता धमक आहे ना कमायची कमा लय का काळ करून हिंडताय ना तिकडे पैसे बघायचे इथं पैसे मागायचे नाही आणि कुठे ऐकताय तिथे इकडे दाखव म्हणून.
नाही नाही तुम्हाला आहे ना उद्याच दाखवतो मी नाही कोर्टात तुम्हाला आहे ना
असा पोकळ धमक्या देऊच नको तू
अरे बेदखल करून टाकणार आहे तुला हे तर नासकच आहे अरे माझाच नाही तू
हं, चल निघ आता निघ हा, नाही नसू दे चल निघ
काय नाही कोणाला धक्का देतो तू
मा माझ्या तोडफोड राहू उभा नको राहा तुम्ही आत्ताच सांगून ठेवतोय एक आ, एक- एक-
अरे काय करशील धक्का देतो काय
अहो
निघ. आणि तुम्ही जेवण करा आणि तुम्ही जा आता काय अडचण नाही झाला ना आता दिवाळी झाली सगळं झालंय काहीच नाही आता चल चला तुम्हाला कपडे घेऊन देतो.
जेवण झालं. बघू.